बारामती ह्या ठिकाणी ओबीसी एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते, परंतु ह्या मोर्चाची परवानगी पोलिसांकडून नाकारण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, या आरक्षणामुळे ओबीसीचं पूर्णपणे नुकसान होणार आहे. ह्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषण केले होते. ह्यावेळेस राज्य सरकारकडून काही मागण्या त्यांच्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. ह्या जर मागण्या मंजूर झाल्या तर ओबीसीचं खूप मोठं नुकसान होणार आहे. हे नुकसान टाळण्यासाठी आज बारामती ह्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसी एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते, परंतु ह्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने या मोर्चाची परवानगी नाकारली असल्याची माहिती समोर येताना पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर लक्ष्मण हाके जे आहेत ते आपल्याला संतप्त झाल्याचं देखील पाहण्यास मिळालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या कायद्यानुसार आम्ही हा मोर्चा काढत आहोत. पोलिसांनी जरी परवानगी नाकारली असली तरी आम्ही ओबीसी आरक्षण बचावासाठी हा मोर्चा काढणार असले म्हणजे काढणार आहोत. या भूमिकेवर देखील आम्ही ठाम असल्याचं त्यांनी ह्यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. आज हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, ह्यांचा GR लागू झाल्याच्या नंतर ओबीसी समाजाचं खूप मोठं नुकसान होणार आहे. आज जर पाहिलं तर राज्यात आणि केंद्रामध्ये नाभिक समाज असेल, वडर समाज असेल, ह्या समाजाचा कुठला नेता आहे की तो ह्या राज्य सरकारमध्ये किंवा केंद्र सरकारमध्ये प्रतिनिधित्व करत आहे? किती वर्ष आम्ही ह्यांच्या पाठीमागच राहायचं? आमच्या हक्क अधिकार हे सगळं हिसकावून घेत असले तरी आम्ही किती दिवस शांत बसायचं, असं देखील त्यांनी ह्यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. कुठंतरी आज ओबीसी समाज जागा झाला पाहिजे, त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार आम्ही कदापिही खपवून घेणार नाही. राज्य सरकार जरी म्हणत असलं की बाबा ओबीसी समाजावर अन्याय न होता मराठा समाजाच्या मागण्या आम्ही मंजूर करीत आहोत, परंतु या राज्य सरकारमधील नेत्या मंडळींनी समोरासमोर येऊन आम्हाला सांगावं, मग आम्ही सांगू की खरा अन्याय कुणावर होत आहे. आज ओबीसीवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये हा आम्ही बारामती ह्या ठिकाणी महाएल्गार मोर्चा काढत आहोत. पोलिसांनी जरी ह्या मोर्चाची परवानगी नाकारली असली तरी हा मात्र मोर्चा आम्ही काढणार असल्याच्या भूमिकेवर लक्ष्मण हाके हे ठाम असल्याचं देखील आपल्याला ह्या ठिकाणी पाहण्यास मिळालेलं आहे. ह्याचबरोबर त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सुप्रिया सुळे, शरद पवार व अजित पवार यांच्यावर देखील ताशेरे ओढवल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. आज बारामती ह्या ठिकाणी ओबीसी महाएल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते, परंतु ह्या मोर्चाची पोलीस प्रशासनाकडून परवानगी देखील नाकारली असल्याचं देखील माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे.